नमस्कार, आज आपण khavyacil poli पाहत आहोत. पारंपरिक रेसिपी आहे ही, खूप छान सुंदर आणि चवीला पण खूप छान लागते ही. आणि त्याच्यात टाकणारे पदार्थ पण थोडे आहेत. हे माझ्या सासूने मला शिकवलेली रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला चालू करू. तर अडीचशे ग्रॅम मी खवा घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे आणि विलायची पावडर घेतलेली आहे थोडी. तर आधी आपण हे खवा फोडून घेऊ. अगदी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे सगळा सगळा खवा आपण अगदी फोडून घेऊ. आधी साखर मिक्स करून घेऊन मग गॅसवर ठेवू, का की हा चिटकू शकतो. गॅसवर जर ठेवला ना चिटकू शकतो, त्यामुळं आधी व्यवस्थित फोडून घेऊ हे खवा. आता त्याच्यात साखर टाकू आपण आपल्या आवडीनुसार, गोड कमी जास्त, कोणाला गोड लागतं कोणाला कमी लागतं. मिक्स करून घेऊ सगळं. चला तर आता गॅसवर गरम करू आपण हे. गॅसवर ठेवू ही कढई. कढई ठेवलेली आहे, खवा ठेवलेला आहे गरम करायला. आता हे व्यवस्थित मंद गॅसवरच परतायचं, नाही तर चिटकू शकतो हा. खूप छान रेसिपी आहे, पण मंद गॅसवरच परतू. विलायची पण टाकून देऊ याच्यामध्ये थोडी विलायची पावडर. खवा वितळलेला आहे अगदी, त्याच्या गाठी वगैरे सगळे आपण मोडून घेतलेले आहेत. झाला आपला. आता ह्याला थंड करायला ठेवू फ्रीजमध्ये थोड्या वेळासाठी, घट्ट होण्यासाठी, आणि मग आपण पोळी तयार करायला घेऊ. चला आता आपण खव्याच्या पोळीला कणिक तिंबून घेऊ. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
थोडं मीठ टाकते त्याच्यामध्ये, थोडं मीठ टाकते. आता हे पाणी टाकून आपण चांगलं मळून घेऊ. याला मौसूद मळू मळून घेऊ. मी मळून घेते तोवर. मळून घेतलेलं आहे मौसूद असं. आता हे पाच मिनिटासाठी झाकण ठेवू तेल लावून शनी, आणि मग नंतर ना आपण पोळी तयार करायला घेऊ. जास्त घट्ट मळायचं नाही आहे, मौसूद असं आपण चपातीला कसं मळतो ना, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, असं मळून घ्यायचं. आणि पाच दहा मिनिटासाठी झाकण टाकून ठेवून देऊ आपण. कोरडं पीठ घेतले थोडं मी, त्याच्यामध्ये घोळू आणि वाटी तयार करू. केलेली आहे, त्याच्यामध्ये पीठ भरू आपण. खवा घेतलेला आहे तो भरती एक गोळा असा सगळी एककडनं व्यवस्थित बंद करू आपण. हे सगळीकडं पसरते, ह्याच्यामध्ये बुचकळू. कोरड्या पिठामध्ये काढून शेण लाटून घेऊ आपण. आज्यात हाताने लाट लाटायचे हे. परतून घेऊ आपण. छान झाले, मस्त झाले. तेल लावू आपण जरा त्याला.
Six down now on the orange cap leaderboard. But he's also getting so much support as well from young Priyansh and in fact all the all the batters here for Punjab, they, they look red hot, including the captain. Yeah, that orange cap, and I just
मस्त झालेली आहे पोळी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. हे बघा किती छान झालेले आहे पोळी, किती मस्त झाल्यात खव्याच्या पोळ्या. बघा, करून बघा, खरंच खूप छान होतात ह्या पोळ्या आणि टिकाऊ पण आहेत प्रवासासाठी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. धन्यवाद.